बदलली तशी माणसं बदलली की क्रूर झाली माणसे, मगरूर झाली माणसे, क्रूर झाली माणसे, मगरूर झाली माणसे, माणसापासून आता दूर झाली माणसे. क्रूर झाली माणसे, मगरूर झाली माणसे, माणसापासून आता दूर झाली माणसे. माणसांनी माणसाला वाटलेली माणसे, माणसांनी माणसाला वाटलेली माणसे, माणसापासून आहे बाटलेली माणसे. माणसांनी माणसाला वाटलेली माणसे, माणसापासून आहे बाटलेली माणसे. चेहराही भुलली, बेनूर झाली माणसे, क्रूर झाली माणसे, मगरूर झाली माणसे, क्रूर झाली माणसे, मगरूर झाली माणसे. आपल्या जवळची, आजूबाजूची, नात्यागोत्यातली, कुटुंबातील माणसंसुद्धा आपली राहिली नाही. आता कोणावर भरोसा ठेवा हे काही कळत नाही. परिस्थिती फार बदललेली आहे बघा. एक गझल की मी बांधतो नव्याने, बदल, मी बांधतो नव्याने माडीवरून माळी, मी बांधतो नव्याने माडीवरून माळी, अन शेतावरी पिकांची झाली उलंगवाळी. मी बांधतो नव्याने माडीवरून माळी, मशिनीत भाकरीचे, मशिनीत भाकरीचे, मशिनीत भाकरीचे, उगवेल का बियाणे, उगवेल का बियाणे, उगवेल का बियाणे, मशिनीत भाकरीचे उगवेल का बियाणे, मशिनीत भाकरीचे उगवेल का बियाणे. इतकाच प्रश्न साधा पुसतो बळी अनाळी, इतकाच प्रश्न साधा पुसतो बळी अनाळी. मी बांधतो नव्याने माळीवरून माळी. तो बाप झोपलेला, तो बाप झोपलेला, तो बाप झोपलेला, खोलीत अळगडीच्या, खोलीत अळगडीच्या, खोलीत अळगडीच्या, तो बाप झोपलेला खोलीत अळगडीच्या, तो बाप झोपलेला खोलीत अळगडीच्या. अन डॉगीस हिंडण्याला, कुत्र्यास हिंडण्याला, ती शानदार गाडी मी बांधतो नव्याने माडीवरून माडी. लुगड्यास लाख गाठी, लुगड्यास लाख गाठी, लुगड्यास लाख गाठी पाडून माय मेली, लुगड्यास लाख गाठी पाडून माय मेली, अन पत्नी सहर घडीला रंगी बिरंग साडी मी बांधतो नव्याने, माळीवरून माळी मी बांधतो नव्याने, माळीवरून माळी, अन शेतावरी पिकांची झाली उलंगवाडी, शेतावरी पिकांची झाली उलंगवाडी, झाली उलंगवाडी, झाली उलंगवाडी. आपण सर्वांनी माझ्या कवितेचा सन्मान केला, तिला पुरस्कृत केलं, यासाठी लोकसाहित्य परिषदेचे मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे, आपल्या सर्व हिंगणघाटवासी जाणकार रसिक श्रोत्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. यानंतर.